हे आजच चालू झालेलं आणि उद्यापासूनही चालू ठेवता येईल तुम्हाला. आमच्या गावातल्या लोकांना जमा करून हे प्रमोशन करायची काही गरज नाही. हे सरळ सरळ भाजपचं प्रमोशन आहे, हे आम्हाला मान्य नाही आहे. आमच्या गावातल्या लोकांना तुम्ही उद्या सुविधा पुरवा ना. दररोज हे डिपार्टमेंट एकत्र येऊन आणि एकाच दिवसात सगळं गाव आटपून उद्या पण काही सुट्टी घ्यायची का आपल्याला? प्रशासन सुट्टीवर जाणार आहे का? गावातले लोक कुठे जाणार आहे? मग तुम्ही एक एक दिवस सगळे ना घर परत पोहोच करा लोकांच्या. हे एवढं मोठं प्रमोशन करायची काही गरज नाही. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत तरी काही करूच नाही असं आमचं म्हणणं आहे. म्हणून हा कार्यक्रम आमच्या गावात घेऊन रद्द करावा असं आमचं म्हणणं आहे.
पूर्ण गाव करायचं म्हणणं आहे की आम्ही सहाय्य करून जाईल.
पूर्ण गाव करायचं.
पण असंही आमचं भटजीचं पण म्हणणं आहे हेच. यामुळं तुम्ही म्हणजे आता पहिलं आम्ही हे शेवट अडवलं तुम्हाला, भटजीला पण येऊ नका.
हां,
प्रत्येक गाव करू राहिले असं.
आता ते बाकीचे गावं पण विरोधच आहे, पण आम्हाला तो आजचे तुमचं जे शेड्यूल आहे त्याच्यानुसार आम्ही सांगतो भटजीला पण यायचं नाही, तुम्हाला बंदी.
बाकीच्या गावाशी काही घेणं नाही आपल्याला. आपल्या सराईमध्ये असा कोणताच कार्यक्रम घेतला जाणार नाही.
हा, भटजी आणि सगळी पण, हा दोन्हीचं पण आमचा आज
जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कोणताच कार्यक्रम.
घेऊनच नका नेऊ ना, यायला माहिती नाही का?
एक
या कागदपत्र काही वाचित बिचित नाही की घेऊनच
हा.
इकडे आम्ही बोर्ड पाहिजे साहेब इकडे.
नाही द्यायचं सांगेल ना तुम्हाला. याशीच्या आतमध्ये यायचंच नाही बना, रोडच्या खाली उतरायचं नाही.
हा, गाड्या काढून घ्या इकडून, तुमचा कार्यक्रम काढून गाड्या काढून घ्या तुमच्या, नाही तर उद्या काही
हा, गाड्या काढून घ्या तुमच्या, काही कोणताच काही कार्यक्रम होऊ देणार नाही. विनंती बरं की असं काहीच नाही, असं वाईट वाटून नका घेऊ.
ते
नाही साहेब,
विनंती
प्रशासनावर कर्मचाऱ्यावर काही रोष
बरं
नाही,
नाही.
आमच्या कर्मचाऱ्यावर काही
कर्मचाऱ्यावर म्हणून नाही, आमचं शासनावर शासनावर शासनाला ते तुम्ही शा तुम्ही फक्त साधन आहे तर तुम्ही पाठवून द्याल त्या हिशोबात.
हे गावकऱ्याचा विरोध आहे जनताला साहेब.
नाही, ते काय म्हणते ते ऐकून.
हा बोला.
हा बोला.
नाही नाही, काही आता त्यांना सगळं गजू भाऊ माहिती
सर बोला, सर तुम्ही, सर तुम्ही बोला ना.
नाही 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 नाही
एक मिनिट, बरोबर आहे का?
बोला ना तुमचं ऐकून ऐकून घ्या ना आम्हाला.
त्यांचं ऐकून घ्या एकदा, शांत बसा.
ते तिथं घेऊ ना ग्रामपंचायत.
नाही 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 नाही, उद्या या, उद्या आम्ही तुम्हाला चहा पाहायला घेतो.
हा, इथंच आहे.
आज नाही, आज तुम्हाला आम्ही गावाच्या आतमध्ये येऊन देऊ नाही शकत.
बोला ना तुम्ही, बोला दोन मिनिटं.
नाही नाही, शासनाचा एक नियमानुसार निर्धारित हा कार्यक्रम होता, त्या अनुषंगाने सर्व आम्ही डिपार्टमेंट आपल्याला विनंती करत होतो, बरोबर आहे का?
बोल. स्टॅपलर आहे का गाडीमध्ये? स्टॅपलर गाडीत आहे का?
तर हे आपल्याकडे म्हणून नाही, हा भारत देश व्यापी हा प्रत्येक जिल्हा, प्रत्येक गाव, तालुका नियोजन होतं आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या आदेशान्वये हा आमच्या सगळ्या गव्हर्नमेंटचा फ्रेमवर्क आहे.
सगळे.
या अनुषंगाने आम्ही कार्यक्रम ठेवला होता. आपल्या गावकऱ्याचं जो काही मत आहे ते नियोजन आम्ही स्वीकारतो आणि
ठीक, चालेल, धन्यवाद.
वैयक्तिक काही कार्यक्रम.
आज महाराष्ट्र शासनामार्फत विकसित भारत संकल्प यात्रा हा जो कार्यक्रम आमच्या सराई गावामध्ये त्यांनी आयोजित केला होता शासनाने, आणि मराठा समाजाचा जो आरक्षणाबद्दलचा रोष आहे त्या रोषाला सामोरं जाऊ शकलं नाही सरकार. आणि आज हा कार्यक्रम समस्त सराई ग्रामस्थांनी उधळून लावला. आणि ग्रामस्थांची अशी मागणी होती की जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत गावात कुठलाही शासकीय कार्यक्रम, राजकीय कार्यक्रम घ्यायचा नाही आहे, म्हणून हा कार्यक्रम आम्ही उधळून लावला. याला हा कार्यक्रम न होऊ देण्याचे कारण असे की शासन जे येतं सतत मराठाचे विरोधी, पुन्हा शेतकऱ्याच्या विरोधात असे अनेक निर्णय घेतं. कांद्याची निर्यात बंदी, कापसाची निर्यात बंदी, हे रोषाला त्यांना सामोरं जावं लागत आहे. आणि त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत आरक्षण मिळत नाही, शेतकऱ्याला व्यवस्थित भाव मिळत नाही, तोपर्यंत शासनाने असे कुठलेही कार्यक्रम आमच्या गावात घेऊ नये. आम्ही काही त्या कार्ड वगैरे वाटप याच्यावर काही अवलंबून नाही आहे. आणि इथून पुढे दररोज जर त्यांनी काम केलं तर हे कर्मचारी घरी पण कार्ड नेऊन देऊ शकतात. त्याच्यामुळे असं शासनामार्फत भाजपने हे प्रमोशन करू नये आणि प्रचार करू नये असं आमचं म्हणणं होतं आणि म्हणून हा कार्यक्रम आम्ही उधळून लावला. आता आम्ही जो गावबंदीचा ग्रामपंचायतने ठराव घेतला होता, हा ठराव घेऊन जवळपास आम्हाला दीड महिना झाला. तर दीड महिन्यापासून आम्ही गावात एकाही पुढं गावात येऊ नये.